नमस्कार, आज आम्ही पाथरी तालुक्यातील देवरांद्रा शिवारात श्री पाठक यांच्या शेतात आलो आहोत. Agronestच्या माध्यमातून यांना आपण ऊसाच्या किट दिलते आणि हा फक्त 10 महिन्याचा ऊस आहे. बेण्यासाठी हा ऊस जात आहे. तत्पूर्वी आपण व्हिडिओ घेण्यासाठी आलो आहोत. तर आपण नाव सांगा आपलं
अमोल अशोकराव पाठक.
आणि आपण ह्या ऊसाच्या शेतामध्ये Agronestच्या किट वापरल्या आणि 10 महिन्याचा ऊस आज आहे, तर आपण ऊसाला बघून काय वाटतंय आपल्याला?
चांगली क्वालिटी आहे.
या आधी आपण एवढी ठिकाणी शेती केली वगैरे, लोकांचे ऊस केले, पण तुम्हाला आधी असा कधी 10 महिन्यात ऊस दिसला का कधी?
नाही, कधीच नाही.
बरं, Agronestची किट वापरून काय बदल दिसला तुम्हाला फुटव्यामध्ये, कांड्यामध्ये, लांबीमध्ये कांड्याच्या?
ऊस वजनाला आहे.
हा,
कांडे पण लांब लांब आहेत.
बरं,
वाढ पुन्हा कमी कालावधीत जास्त वाढ होण्याचं प्रमाण जे त्या किटमुळं आहे.
अच्छा. तर ह्या 10 महिन्याच्या याच्यामध्ये आपण ऊसाचे, आपल्या समोर ऊस आहे. Agronet जे बी करते डंके की चोटपट करते, कुठल्याही शेतकऱ्याला दिशाभूल करण्याचं काम करत नाही. आणि ह्या प्लॉटमध्ये देखील आपण समोरासमोर शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्याचा ऊस पाहू शकतो. 10 महिन्याचा फक्त ऊस आहे आणि ऊसाच्या कांड्याची संख्या मोजू शकतो. तर आपण कांड्याची संख्या मोजा,
एक 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31.
मोजा तुम्ही. 1, 20, 25, 26, 27, 28, 29, 30, 31. मित्र हो, 31 कांड्यावर ऊस आहे, आपण बघू शकतात. आज घडीला फक्त 10 महिने झाले आहेत. याच्या आधी कधी 31 कांड्या ऊस गेला का 10 महिन्यात?
नाही, 10 महिन्यात कधीच नाही.
बरं, आजूबाजूच्या शेतीमध्ये जेवढा काय ऊस आहे, ऊस गेला 12 महिने झाले, कोणाचे 13 महिने, कधी कोणाचा तरी एवढा 31 कांड्या ऊस गेला का आतापर्यंत?
नाही, 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास कोणाचंच नाही.
कोणाचाच नाही गेला.
पाहण्यात पण आलं नाही आणि आजूबाजूला पण नाही कोणाला.
बरं, तुम्ही शेतकऱ्याला काय सांगता,
शेतकऱ्याला हेच की ॲग्रोनेटच्या.
Agronestच्या माध्यमातून ऊस करावा का नाही करावा?
हो, बरोबर.
आणि तुम्हाला काय वाटतं की बाबा एकंदरीत आमची जी सर्व्हिस आहे, आम्ही बांधावर येऊन आज चौथी चक्कर आहे आमची, तुमच्या शेतकऱ्याशी संपर्कात असतो, तर असं कधी कोणती कंपनीने केलं का?
हो. नाही, कधीच नाही.
औषधं इकडून कधी तुमच्या परत शेतात आली का?
नाही ना.
तर शेतकऱ्या तुम्ही या एकंदरीत कंपनीच्या कामावर खुश आहेत का नाही?
हो.
तर मित्र, हे होते पाठक. आपण बघू शकतात पूर्ण ऊसाचे, एकच ऊस नाही तर प्रत्येक ऊसाची तुम्ही साईज बघू शकतात, आजूबाजूला ऊस बघू शकतात, ऊसाची संख्या, ऊसाच्या फुटव्यांची संख्या बघू शकतात. आज तुम्ही इथं बघू शकतात एक एक एका एका बेटाच्या ऊसाची संख्या बघू शकतात तुम्ही. जवळपास 6-6 7-7 कांड्याचा पेऱ्याची संख्या आहे. आणि पेऱ्यांची संख्या जर तुम्ही जर कांड्याची संख्या जर बघितली तर जवळपास 31, 32, मध्ये मध्ये तर 35 पण आहे. पण तत्पूर्वी आपण ह्या ठिकाणचं जर घेतला तर 31 कांड्यावर आपल्याला ऊस दिसतो. मित्र, Agronet गेली 5 वर्ष झालं महाराष्ट्रभर काम करते आणि आम्ही प्रत्येक फडावर जाऊन शेतकऱ्याला दाखवण्याचा हाच उद्देश आहे की ज्या शेतकऱ्याने Agronestच्या किट वापरल्या ॲक्च्युली त्यांना रिझल्ट का आला हे दाखवायचा या मागचा हेतू आहे.
Agronestने ज्या बी शेतकऱ्याला आम्ही किट दिल्या त्या शेतकऱ्याला आपण विजिट देऊ शकतो. ह्या जर प्लॉटचा विचार केला तर देवनांद्रा कारखाना जे आहे गोदावरी दुधना, त्या शेजारी एक अर्धा किलोमीटरवर हा प्लॉट आहे आणि हायवे लगत आहे. आपण आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9766626347.
हा, या नंबरला तुम्ही फोन करून या प्लॉटवर येऊ शकतात, भेट देऊ शकतात आणि आपलंही उत्पादन वाढवू शकतात. शेतकऱ्याला Agronestचे एकच म्हणणे आहे, खर्च आधा उत्पन्न जादा. त्यामुळेच आज 5 वर्षाच्या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि काही गुजरात भागात सुद्धा Agronestच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत. आपणही आपल्या भागामध्ये आम्हाला बोलून आपलं विक्रमी उत्पादन घेऊ शकतात. आमच्याशी संपर्क करण्याचा मोबाईल नंबर आहे 8379898986. या नंबरला आपण फोन करून आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. परत एकदा मोबाईल नंबर देतो, 8379898986. या नंबरला कॉल करून आम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट आपण करू शकतात आणि आम्हाला शेतामध्ये बोलून आपलं उत्पन्न वाढवू शकतात. धन्यवाद.